तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण चाललो आहे आज अ, आपल्या मित्राकडे, नयन मित्राकडे. तर अ, त्या- ते आपण अ, गावाला आलो आहे आणि गावच्या घरात त्याच्याकडे जाणार आहे आपण. ॲक्च्युली झालं आहे काय, तर अ, माझ्या शाळेतले जे आमचे काही मित्र आहेत, त्या आम- म्हणजे काही मित्र ते आले त्यासोबत गावाला, तर त्यांनी मला पण बोलवलं आहे. तर अ, आपल्याला पण जायचं आहे. तर त्यासाठी आपण आता सकाळ सकाळचे साडेचारला निघालो आहे घरातून. तर अ, पटापट नि चला निघूया. आजचा व्हिडिओ ह्याच्यावरतीच आहे. तर अ, त्या त्या अगोदर आपण काय काय घेतले ते तुम्हाला दाखवतो. त्याआधी इंट्रो. तर मित्रांनो, आपल्या आपण हे घेतलं आहे, काय म्हणतात ते, डोळ्यावर लावण्यासाठी थोडं ते हवा जरा जोरात लागेल. आणि बॅग आहे आपली, गाडी आहे, एवढंच सामान आहे. आणि हा एक जॅकेट घातला आहे, टोपी घातले, शूज आणि गाडी आपली, बस एवढंच आहे. ए चिंटू कुठे गेला? हा बघा इथे काय, इकडे रे, ए, इकडे इकडे, अरे इकडे ये. हा बघ आमचा चिंटू. अरे घाबरू नको आमच्या चिंटू, झोपलाच नाही का रे? हं? झोपलाच नाही. चल इकडे आतमध्ये. ते मम्मीचं इकडे ह्याला करूया बंद. मम्मीश गेला तो आणि आपण पण पटापट निघूया. चला, बिना टाइम टाइम वेस्ट न करता. त्या अगोदर मित्रांनो जरा गाडी जरा हीटिंगला ठेवूया. ते कशी गाडी रात्रभर उभी असते ना ॲक्च्युली, तर अं, त्यासाठी ते ऑइल असतं ते खालच्या साईडला जातं. तर अं, थोडं ऑइल त्याला वरती होते, ते सगळ्या गिअरना लागू दे, त्यानंतर गाडी काढूया. तोपर्यंत आपली तयारी करून घेऊया. डिक्कीत बसले का? डिक्कीत बसलं तर अजूनच चांगलं आहे. पण पण सामान आहे काही बस लागली, एवढं झंझटमध्ये केली आपण. जरा पटापट आपला मुखवटा घालूया, टपकन निघूया. अटकली. चला. तर मित्रांनो, आपण आता अर्ध्या रस्त्यात तर पोहोचलोय. चारी साईडला कालोखच कालोख आहे. तर थोडे लाईट बीट चमकवतो मी एकदम मस्त. एकदम कूल गाडी वाटते. तुम्हाला दाखवतो कशी वाटते. रिस्क रिस्क तर आहे थोडा. स्टँड काढतोय. तुम्हाला गाडी दाखवतो कशी वाटते एकदम. हे या गाडीचा लुक. साईडने इकडे दिसत नसेल, या साईडला येतो थोडा. चला निघूया पटापट. आपण पोहोचणार आहोत वाकवलीत, म्हणजे पोहोचलो आपण वाकवलीत. वाकवलीच्या शाळेजवळ पोहोचलोय आपण. इकडे एक घर आहे.
In two hundred meters, turn right onto Dapoli Khed Road.
okay, गाड्या बिड्या येतात, थोडं सेट बीट करूया. या साईडला शाळा आहे. हा, गतिरोधक वरनं एक एक हातात कॅमेरा पकडला, एका हातात गाडी चालवतोय. हे इकडे टाईल्स पूर्ण टाईल्स गिल्स ते असतात शॉप आहे.
Turn right onto Dapoli Khed Road.
आणि आपण पोहोचलोय आता वाकवलीत. ते पाहू शकता काही लोक पण आलेत, I think लोक आलेत. जरा गाडी पटापट उठूया हलू. तर मित्रांनो, आपण आता गाडी थांबवले. त्यांच्या समोरच्या साईडला आपल्याला आता परत जायचं आहे. मागच्या साईडला आपण पेट्रोल भरून येऊया पहिला, आपल्याला पेट्रोल कमी आहे. त्या साईडने गाडी.
आले आणि काही माणसं येतात समोरनं चालून. तर पहिला आपण पेट्रोल भरूया पटापट आणि त्याच्यानंतर आपण त्या साईडला जाऊया. तर चला पहिले पेट्रोल भरून येऊया. पेट्रोल पंप चालू आहे का नाही? हाय हाय हाय, मला वाटलं बंद झालाय, तिकडे दिसतच नव्हतं. हाय हाय, पेट्रोल पंप चालू आहे. तर मित्रांनो, इथे एक प्रॉब्लेम झाला आहे पेट्रोल पंपवर. पेट्रोल आहे पण पेट्रोल पंप गाडी चालू केली. पेट्रोल पंप आहे पण पेट्रोल पंपवर मालिकच नाही. काय करायचं अशा गोष्टी नाही यार. म्हणजे आता पेट्रोल तर फुल आहे आपला, पण ते लोक बोलले होते आपल्याला पेट्रोल फुल करून आण. आता समजा अर्ध्यात जायचपर्यंत कमीत कमी एक लिटर जरी संपलं तर वांदे लयच मोठे होतील. हा, बघूया. तर नयन बोलला तिकडच्या साईडला बो भेटतो, त्याच्या इकडे पण भेटतो पेट्रोल. बघूया पेट्रोल पंपला. Bye bye. Okay, तर आता आपल्याला पटापट जायचं आहे नयन भाई इकडे. नयन भाई, पेट्रोलचा बघून घे रे भाऊ. एक काम करूया काय, पहिला त्याच्या अगोदर दोन मिनिटं हा इथं थांबवतो. नाही इथं टेन्शन नाही, जरा लाईट बीट पण आहे, जरा कोण असतं का माहिती नाही. बघूया, इथंच थांबूया. म्हणजे कसं ते थोडं हाय ना, तो लय किटकिट करतोय, त्याला काढून टाकूया. म्हणजे याचा फायदा पण नाही, तरी पण याला पटापट ह्याला आधी आतमध्ये ठेवतो, त्यानंतर बातचीत करूया. मित्रांनो, आपण आता त्याला ठेवले आतमध्ये.
Continue on Dapoli, Khed Road for three kilometers.
Okay, चला आपली गाडी स्टार्ट झाले. तर चला परत आपल्या राईडला. शपथ, आता पडलो होतो. ठीक आहे, बॅलन्स क्वीन, बॅलन्स कर ग बाई. तर मित्रांनो, आपण एका एका रेस्टॉ रेस्टॉरंट जवळ थांबलोय आणि थोडा गाडीला कूल करायसाठी ठेवलंय. कारण आता आपण ए, तीन ते चार किलोमीटर क्रॉस केलंय चांगल्या पद्धतीने. तर आता इथनं जरा मला लाईट इथं भेटली म्हणून मी जरा गाडी कूल करायसाठी थांबलो. तर बांग चालू आहे इथे, पुढे एक हे आहे, मस्जिद आहे. तर थोडा टाइम गाडीला कूल करूया आणि दहा बारा मिनिटात प परत निघूया. तर गाड्या येत आहेत अजून पण, मागणं मागणं गाड्या येत आहेत काही काही. तर आपण जास्त वेळ थांब.
नाही, थोडा वेळच थांबणार आहोत. बघूया किती टाइम थांबता येईल. मागणं अजून एक गाडी आली, लाईटवाली आहे पूर्ण गाडी. त्या साईडला बघू शकता खूप साऱ्या गाड्या, एकच नाही खूप सारे ट्रक बी घेत आहेत एकदम. डंपर डंपर येतोय, गाडी बाजूला काढून मोठे मोठे डंपर जात आहेत. थांबलोय आपण इथे. तर मित्रांनो आपण आता अर्ध्याच पोहोचलोय. हायवेला तर कनेक्ट झालोय. मला माहिती नव्हतं हा एवढा खराब झालाय हायवे. पहिले एकदम प्लेन होता, तुम्हाला थोडा थोडा वरती दिसत असेल, आता उजडतंय. पण आता वाजले कडे कडे सहा वाजा सहा वाजायले, म्हणजे five forty five five forty eight झाले. तर आता आपण आता अर्ध्याच पोहोचणार आहोत. लोकेशन तर दाखवते दहा बारा मिनिटाचीच आहे. बघूया, ते पेट्रोल पंप एक भेटलाय, I think petrol पंपच आहे. बघूया पेट्रोल भेटतो काय. भेटला तर चांगलं चांगलंच आहे, नाहीतर बघता येईल. नाही भेटणार I think, कारण कोण एवढं सकाळ सकाळी तर नसतात, त्या पेट्रोल पंप तर नसतात. बघूया तरी मग भेटला तर बघूया पेट्रोल भेटतो काय. पेट्रोल त्या साईडला पण आहे का? हाय हाय, त्या साईडला बोलवत आहेत, त्या साईडला आहे. थोडा वेळ थांबायला सांगितलं आपल्याला, कारण ते काका भरतायत. तर आपल्याला थोडं दहा बारा मिनटं थांबूया, गाडी बंद करूया, दहा मिनटं थांबूया. हाताने स्टँड करावं लागतं यार. थांबूया दोन मिनटं, बघूया. तर मित्रांनो इथे एक प्रॉब्लेम कडे झाले, आपला ह्या साईडचा इंडिकेटर जळत नाही ह्यावाला. तर आपल्याला जरा खोलून ते इंडिकेटर जरा ठीक करण्याचा प्रयत्न करूया. दोन मिनिटं. तर मित्रांनो ही लाईट आपली गेले, तुम्हाला दाखवतो. इकडची तर जळते पण ह्या साईडची काही जळतच नाही. तर ती आता नयनकडे जाऊनच आपण फिक्स करूया. उजळलं तिला खोलून तर व्यवस्थित होती, पण ते काय आपल्याला समजत नाही. तर नयनकडे जाऊनच करूया. तर चला इकडे जाऊया. तर मित्रांनो आपण आता अर्ध्याच पोहोचलोय. आवाज येत असेल का नाही मला माहिती नाही. तर आपण अर्ध्याच पोहोचलोय आणि तुम्ही पाहू शकता पूर्ण आता उजळलंय व्यवस्थित. आता काय लाईट बीट लावण्याची गरज नाही आपल्याला. पण लोक अशी बघतायत, अरे पहिली गाडी बघायची बोललोच मला तेच होतंय सगळीकडनं. आणि आता सगळे ते हे वाले इलाका आहे सगळे लोका विकासचं, तर थोडा लफडा होतोय. तर बघूया, पोहोचलोय आता अर्ध्याच नयनच्या इथे पोहोचलोय आपण. बघूया. मित्रांनो काय सुंदर व्ह्यू असा येतोय बघा, एकदम सुंदर व्ह्यू आहे. इकडे समोर ट्रक येतोय, आता फास्ट मध्ये आलो असतो तर टोकला असतं. काय सुंदर आहे बघा. हो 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 हो. त्यामुळे मला गावाला यायला आवडतं. मेन बात म्हणजे तर काय सुंदर आहे सगळं. त्याच्यामध्ये आपले इन रोड अजूनच चांगलं आहे. ओके, ते ट्रक वाले बघा एकदम सुसाट, काय बी असो कोण बी समोर नाही होते, एकदम सुसाट. आ भाई साहब गाडी उतारत आहे आणि मी हे मारला, सेल्फ मारला. बस की चांगली गोष्ट आहे. हलते ते गाडी. तर इथून आपल्याला आतमध्ये शिरायचं होतं. आपण चुकीच्या रोडला मागाशी गेलो होतो. आ, इकडे विटांचं काम चालू आहे आणि ह्या साईडला I think आपल्याला फिरायचं आहे. हा इथेच फिरायचं आहे. ते होतं. हा इथेच फिरायचं आहे. सुंदर असं हे बनवलंय.
Continue on T C Road for one kilometer.
तर पोहोचलोय आपण आता मेन व्यवस्थित जातोय नयनच्या इथे. आता काय नाही चुकत आहे. सब कुछ ठीक ठाक. गाडी कोण चालवतोय? ए, मी चालवतोय. इकडे पहाड आहेत मोठे मोठे. इथे पण कोणीतरी गाडी थांबवले. काय हे एकदम मस्त आहे रे. हा असा काय भेटलं रे चालवायला गेले बरं वाटतं. इकडे पण बघा, ते समोर हे बघा कावळे. कावळे आहेत का कुठला अलग पक्षी आहे? कोकम कोंबडा आहे, कोकम कोंबडा आहे. आमच्याकडे कोकम कोंबडा म्हणतात.
तर डोंगर बिंगर किती मस्त आहे सर. हे वाटतं नवीन नवीन रोड बनवलाय, छान आहे. हे विटा विटांचं काम चालू आहे. हा लावारीस ट्रक बघा, लावारीस ट्रक पडला इथे, छान आहे. तर मेन बात तिकडे कोण कोण आलाय, तर आर्यन आलाय, अं, काळुंकी आलाय, म्हणजे एक मित्र आहे माझा यश, तर तो आहे, आणि नाही नाही तिघ जणच आहेत. अजून दोघ जण येणार आहेत, त्यापैकी एकाचा फिक्स नाही यांचा, गौरव तर येणार आहे, त्याचा फिक्स आहे. तर बघूया काय करतायत. झोपलेच असतील रात्रभर, ते गेम खेळत होते फ्री फायर बोलले मला. मग बोलले सकाळी उठवायला ये- येशील तर जरा लेटच आहे, आपण खूप लवकर चाललोय. मला बोलले होते सात आठच्या दरम्यान ये. मी सहाला चाललोय. बघूया मित्रांनो, आपण I think पोहोचलोय घरी नयनच्या. आ, हाच घर आहे, बरोबर पोहोचलोय. हा घर आहे, बघूया घरात कोण कोण आहे. तर मित्रांनो आपण पोहोचलोय नयनच्या घरी. हा आहे नयनचा घर. मला वाटलेलं पहिलं नक्की नव्हता, पण हाच घर आहे. हे आपली गाडी उभी केली आपण, आणि तुम्हाला दाखवतो आपली मंडळी कोण कोण आलेत. आ, पहिले जरा शूज काढूया. हा बघा, हा आपला नयन भाऊ, त्याची गाडी. आर्यन भाऊ झोपले तिथं. हे हाय बाय काहीतरी कर. हॅलो बाय. हा आपला <laughs> आलो केव्हा. आणि हे भाऊ झोपलेत रात्रभर गेम खेळून. आणि हा काही नयनचा घर आहे. तर मित्रांनो अशा प्रकार प्रकारे आपण पोहोचलोय नयनच्या घरी.
तर मित्रांनो, व्हिडिओ इथपर्यंतच होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फॉलो करा, शेअर करा आणि अन्य आपल्या मित्रांपर्यंत आपल्या व्हिडिओला पोहोचवा आणि बाकीच्या मित्रांना पण तुमच्या सपोर्ट करायला सांगा. तर मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.